हां सर. नमस्कार. आज बार्शी तालुका तहसील कार्यालयामध्ये मान्सून पूर्व तयारी आपत्ती व्यवस्थापनच्या संदर्भामध्ये विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली. मान्सून पूर्व तयारीमध्ये प्रामुख्याने ज्या संभाव्य आप आपत्ती होऊ शकतात त्या टाळण्यासाठी त्या त्या विभागाने काय कामं करावीत याबाबतच्या सूचना आणि त्याचे एक टाइम बॉन्ड प्रोग्राम माननीय जिल्हा आपत्ती आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण तथा जिल्हाधिकारी महोदय यांनी काढलेला आहे. त्यानुसार आढावा घेण्यात आला. बऱ्याच विभागांनी कामं सुरू केलेली आहेत. काही विभाग त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत. ज्या विभागांच्या कामाच्या संदर्भामध्ये जिथं जिथं अडचणी आहेत त्या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांताधिकारी म्हणून आम्ही लक्ष ठेवून आहोत. आपत्ती व्यवस्थापनामध्ये सर्व विभागांचा समन्वय व्यवस्थित झाला पाहिजे. त्यासाठी तहसील कार्यालयामध्ये चोवीस तास एक कंट्रोल रूम अस्तित्वात असेल. त्यामध्ये एक जबाबदार कर्मचारी जे कंटिन्यू फोनवरती ज्या ठिकाणाहून सूचना येतील आपत्तीबाबतच्या आणि त्याला रिस्पॉन्स करण्यासाठी ज्या विभागाची जबाबदारी आहे त्या विभागाला आणि वरिष्ठ पातळीवर ज्या ज्या अधिकाऱ्यांना कळवायचं आहे त्या अधिकाऱ्यांना कळवण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी जे चेक पॉईंट्स आहेत, जे मे चेक मेजर्स आहेत ते घेण्याबाबत सर्व विभागांना सूचना दिलेल्या आहेत. सर्व विभाग त्या दृष्टीने तयारीला लागलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याबाबतची सविस्तर सूचना देऊन आम्हाला मार्गदर्शन केले. बार्शी तालुक्यामध्ये काही रस्त्यावरती पुलावरनं पाणी जाऊन वड्यावरनं गाड्या घालण्याचं प्रमाण आहे पाणी पुलावर असताना. तर नागरिकांना असं आवाहन करतो की जेव्हा जेव्हा केव्हा पुलावर पाणी येईल त्यावेळेला लोकांनी तास दोन तास त्या ठिकाणी वाट पाहावी पाणी वसरायची आणि त्यानंतरच पुढचा प्रवास करावा, जेणेकरून किंवा काही शेळ शेळीपाल किंवा गुरेपालक असतात ते शेतामध्ये जातात आणि वड्याला पूर येतो आणि गावाकडे परत येताना येताना ते <clears throat> जनावरांसोबत पोहत यायचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचे प्रयत्न करू नयेत. लोकांनी याबाबत काळजी घ्यावी अशा प्रकारचे मी आवाहन करतो. लोकांनी आपत्तीच्या संदर्भात ज्या जे काही वेळेला घटना घडतील त्या संदर्भात तहसील कार्यालयाला कळवावं, प्रांताधिकारी कार्यालयाला कळवावं असे मी आवाहन करतो. Thank you.